केली तरी पण आणखी एक रुपया त्या बांधवाला मा माझ्या मदत नाही शासनाची इतर लोकांनी केली मग ह्या सरकारला काय करायचं आमच्या जीवावर निवडून यायचं माता बहिणीला सांगितलं म्हणजे माता बहिणीच्या नावावर दीड दीड हजार रुपये टाकलं आणि आमच्या नावानं बोगस मतदान घेतलं आणि निवडून आले नाटी हल्ला झाला त्या माता माऊल्या माझ्या रक्ताच्या थराळ्यात पाडल्या आणि रक्ताच्या थराळ्यात पाडून त्याला माहित होतं की आता आपण निवडून येत नाही म्हणून तर त्याला दीड कुणी कसं दीड हजार रुपये द्यायचं नाव केलं आणि हा बेटा बंदीतो ये मोठा सरकार आता आपण म्हणजे याच्यावरचा विचार आहे आणि सिंक्रोपोतनाचा तालुका नगरपालिका मध्ये खूप परिस्थिती आहे मारो सरकार नुसता दिवस आहे आपणचा काय दाखव दाखव pada setiap jiwa maya गेल्या पाच दिवसापासून या ठिकाणी येरमाळ्याच्या आमच्या मंदाकिनी ताई या ता शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन आमरण उपोषणाला बसल्या होत्या परंतु प्रशासनाने लोकप्रतिनिधी किती निर्लज्ज आहेत निलाजरे आहेत याचा प्रत्यंतर या ठिकाणी आलं आहे एक आमची भगिनी या ठिकाणी उपोषणाला बसलेल्या असताना ना तिच्या वैद्यकीय तपासणीसाठी कुणी आलं ना तिच्या संरक्षणासाठी म महिला कॉन्स्टेबलची या ठिकाणी नियुक्ती केली साधा तिला प्रातविधीसाठी सुद्धा काही सुविधा उपलब्ध करून दिलेल्या नाहीत इतक्या क्रूरपणानं सरकार जे काय वागलं आहे जिल्हाधिकाऱ्यांना लाज वाटली पाहिजे एक महिला या ठिकाणी उपोषणाला बसते किमान तिच्या तिला टॉयलेटची तरी व्यवस्था करून द्यायला पाहिजे होती हे आमचं शासन सावित्रीच्या लेखींची अशा प्रकारे जर का चेष्टा होत असेल थट्टा होत असेल तर या महाराष्ट्रामध्ये ते सहन केलं जाणार नाही आणि अशा पद्धतीनं या आमच्या माऊलीची होत असलेली फरपट बघितल्यानंतर मीच त्यांना विनंती केली की ताई तुमच्या सासऱ्याचं तेरावी उद्या परवाच्या दिवशी आहे अशा परिस्थितीमध्ये तुम्ही घरी जाणं गरजेचं आहे तो सुतक फेडणं गरजेचं आहे काही धार्मिक विधी करणं गरजेचं आहे तुम्ही कृपा करून उपचार घ्या आणि घरी जा अशी विनंती केल्यानंतर तुमचा लढा आम्ही पुढं चालू चालू ठेवू आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करून राज्यकर्त्यांच्या विरोधामध्ये हा यलगारा मी पेटवलेला आहे उपोषण संपलं याचा अर्थ संघर्ष संपला असं सरकारनं समजू नये याची किंमत त्यांना निश्चितच चुकती करावी लागेल आपण शेतकऱ्यांचे प्रश्न करता जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली होती या अतिवृष्टीची नुकसान भरपाई म्हणून मदत करण्यासाठी सरकार जे आहे शेतकऱ्यांच्या उसुबिलातून पंधरा रुपये कपात करणार पंचवीस रुपये मड्याच्या टाळूवरनं लोणी काढून खाणे असं याचं मी वर्णन करेन कारण आधीच महाराष्ट्रातला शेतकरी ऊस उत्पादक शेतकरीसुद्धा त्याला अपवाद नाही आहे महापुरातनं वाचलेला ऊससुद्धा त्याच्या वाढीवर विपरीत परिणाम झालेला आहे एकूण महाराष्ट्राचा जर अंदाज घेतला तर दहा मेपासून सातत्यानं पडणारा पाऊस सूर्यप्रकाशाचं झालेलं दुर्मिळ दर्शन यामुळं जे का अन्न तयार करण्याची प्रक्रिया आहे ते मंदावल्यामुळं एकरी सात ते दहा टनाचं ऊसाचं उत्पादन घटलेलं आहे अगदी ते पैशात सांगायचं झालं तर किमान तीस हजार रुपयाचा फटका एकरी उत्पादन घटल्यामुळं ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा झालेला आहे खर्च मात्र व्हायचा तोच झालेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये पूरग्रस्तांना मदत करायच्या नावाखाली पुन्हा आणि पंधरा रुपये त्याच्यावर कपात लादण्याचा प्रयत्न करते रा अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या मंत्री समितीनं हा अत्यंत निर्लज्जपणे हा निर्णय घेतलेला आहे त्यांना जरा तरी काहीतरी वाटलं पाहिजे आधीच गोपीनाथ मुंडे महामंडळ ऊस तोडणी महामंडळासाठी दहा रुपये घेतले जात आहेत त्यात साखर संकुल निधी ऊस आणि साखर संघ संघाचा निधी असं सगळे मिळून साडेसत्तावीस रुपये कपात आज केली जाते यातले सुद्धा पंधरा रुपये जे घेतले जातात नाव पूरग्रस्तांचं त्यांना फक्त पाच रुपये आणि दहा रुपये सरकारकडं म्हणजे याला दलाली म्हणतात याला कमिशन म्हणतात सरकार क कमिशन एजंट झालेला आहे का आणि सत्तर टक्के कमिशन घ्यायला लागलं आहे का जरा तरी काहीतरी जनाची नाही मनाची सरकारला वाटली पाहिजे ही कपात आम्ही मान्य करणार नाही आज अनेक ठिकाणी या हा जो शासन निर्णय त्याची होळी करून ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी निषेध नोंदवलेला आहे मी आताच सांगितलं की दिवाळीच्या आधी जर का शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही नुसतं शेतकरी नाही गेली तीन महिने झालं शेतमजुरांच्या रिका हाताला काम नाही रोजगार हमीची कामं ताबडतोब चालू करा आणि ते जर नाही केलं तर कुणाचीच दिवाळी चांगली होऊन देणार नाही